आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh madke यांचे अपहरण आणि मारहाण त्यांच्यासोबत झालेले आहे. चार जणांनी सेल्फीच्या बहाण्याने गाडीत बसवले आणि मारहाण केली. पाच किलोमीटर वडगाव येथील पुलाजवळ फेकून दिले. सध्या जिल्ह्यात जिल्ह्यातील रुग्णालयात उपचार सुरू असून गुन्हा लवकरच दाखल होणार आहे. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीचे मालक त्या मालकाचे अपहरण करून बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. चार जणांनी हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh madke यांचे अपहरण केले. त्यांना चालत्या गाडीत बेदम मारहाण करून त्यांना हॉटेलपासून दोन पाच किलोमीटरवर फेकून दिल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या हल्ल्यामध्ये मडके गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हाताला, पायाला आणि मानेला गंभीर दुखापत झाली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. बुधवारी सायंकाळी पाच ते सात वाजायच्या दरम्यान ही घटना घडली. सध्या हॉटेल मालकावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सेल्फी काढण्यासाठी मला बोलवलं आणि गाडीत ओढलं. चार जणांनी मला बेदम मारहाण केली. हॉटेलपासून पाच किलोमीटरवर मला नेऊन टाकलं आणि ते पळाले, असे हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh madke यांनी सांगितलेले आहे. दरम्यान मडके यांना काही दिवसांपूर्वी मारण्याच्या धमकी आल्या होत्या. त्यांचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. तुझे दिवस भरले, तू व्हिडिओ टाकू नकोस असे म्हणत तुळजापूरच्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला अज्ञात व्यक्तीने फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. तुला जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे, चार पाच दिवसात गेम करू अशी धमकी फोनवर मिळाली होती. हॉटेल चालवून आपल्या मुलीच्या वाढदिवसाला चक्क फॉर्च्युनर एसयूव्ही गाडी भेट दिल्यानंतर भाग्यश्री मालक राज्यभर चर्चेत आले होते. धाराशिव येथील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh madke यांच्यावर बुधवारी सायंकाळी सातच्या सुमारास हल्ला झाला. मिळालेल्या माहितीनुसार Nagesh madke हॉटेलसमोर उभे असताना एका चारचाकी गाडीतून आलेल्या अज्ञात व्यक्तींनी सेल्फीच्या बहाण्याने त्यांना गाडीत जबरदस्तीने बोलवले व त्यानंतर बसवले. गाडीत चार ते पाच जणांनी त्यांना मारहाण केली आणि गाडी धाराशिवच्या दिशेने नेली. मडके यांचा आरोप आहे की हल्लेखोरांनी त्यांना जीवे मारण्याचा कट रचला होता. त्यांना वडगाव येथील पुलावरून फेकून देण्यात आले. घटनेनंतर मडके यांनी कुटुंबियांना माहिती दिली आणि उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल झाले. अद्याप गुन्हा दाखल झाला नसून लवकरच पोलिसांना पोलिसात तक्रार देणार असल्याचे मडके यांनी सांगितले. hotel bhagyashri हे धाराशिवमधील उस्मानाबादी शेळ्याच्या चविष्ट मटण थाळीसाठी प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे दोन दोनशे पन्नासमध्ये अनलिमिटेड मटण थाळीमुळे हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh madke हे चांगले चर्चेत आले होते. हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh madke जे त्यांच्या नाद करतो का यायलाच लागतंय या डायलॉगमुळेही प्रसिद्ध झाले होते. उस्मानाबादी शेळीच्या चविष्ट मटणामुळे आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे हॉटेलमध्ये मोठी गर्दी होत होती.
तेवीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सायंकाळी हॉटेल मालक Nagesh madke यांचे चार पाच अज्ञात व्यक्तींनी अपहरण करून मारहाण केले, ज्यामुळे खळबळ उडा उडालेली आहे. हॉटेल दररोज दहा ते बारा बोकडं कापते आणि ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बाउन्सर ठेवले आहेत. तसेच येथे गाड्यांच्या दोन किलोमीटर राम लांब रांगा लागतात आणि त्यामुळेच hotel Bhagyashreeचे मालक हे चर्चेत आले होते. त्यानंतर अज्ञात व्यक्तींनी त्यांना फोटोसाठी गाडीजवळ बोलवले आणि त्यांचा हात ओढून गाडीत बसवले आणि मारहाण केली आणि त्यानंतर पाच किलोमीटरवर नेऊन त्यांना फेकून दिलं. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.